नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आहे 5 जानेवारी. तर 5 जानेवारी 2021च्या जेवढा काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन महत्त्वाचा आहे तो आपण आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपले लेक्चर अपलोड होत आहे तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे इस्रोचे अध्यक्ष के सिवान यांचा कार्यकाल किती वर्षाने वाढवण्यात आला आहे असा तुम्हाला प्रश्न विचारलाय. बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकतीच पंतप्रधान मोदींनी किती राज्यात लाईट हाऊस प्रोजेक्ट म्हणजेच LHPSची पायाभरणी केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा, स्टार मार्क करून ठेवा. बघा, जेव्हा स्टेट गव्हर्नमेंट किंवा राज्य सरकार एखादी योजना राबवते तेव्हा त्याच्याबद्दल बेसिक नॉलेज किंवा बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. पण जेव्हा केंद्र सरकार एखादी योजना राबवत असेल तर त्या योजनेबद्दल तुम्हाला A to Z सगळं माहिती असायला हवं. तर याच पद्धतीचा हा क्वेश्चन आहे, योजनेशी रिलेटेड आहे म्हणून मोस्ट इम्पॉर्टंट आहे, याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 6. बघा, नुकतीच पंतप्रधान मोदींनी 6 राज्यात 6 ठिकाणी लाईट हाऊस प्रोजेक्टची पायाभरणी केली आहे. आता हे 6 राज्य कोणत्या आणि त्या राज्यामध्ये कोणत्या 6 ठिकाणी याची पायाभरणी केलेली आहे ते पाहूया. बघा, उत्तर प्रदेशमधील लखनौ, मध्य प्रदेशमधील इंदोर, त्याच्यानंतर गुजरातमधील राजकोट, तमिळनाडूमधील चेन्नई, तर झारखंडमधील रांची आणि त्रिपुरामधील अगरतला या 6 राज्यांमध्ये या 6 ठिकाणी हे लाईट हाऊस प्रोजेक्टची पायाभरणी केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, या प्रोजेक्टबद्दल जर बघायचं झालं तर हा प्रोजेक्ट गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना परवडेल अशा किमतीत घरं उपलब्ध करून देण्यासाठी हा प्रोजेक्ट जो आहे तो राबवण्यात येत आहे. तर हा जो प्रोजेक्ट आहे तो शहरी मंत्रालयाची योजना आहे. आता या योजनेबद्दल जर आणखीन जाणून घ्यायचं झालं किंवा ज्यालाच आपण की पॉईंट्स म्हणू शकतोय, तर या योजनेचे की पॉईंट्स काय आहेत बघा. स्थानीय जलवायू आणि इकोलॉजी लक्षात घेऊन टिकाऊ घरे प्रोव्हाइड केली जाणार आहेत या योजनेअंतर्गत. दुसरा महत्त्वाचा पॉईंट काय आहे बघा, या योजनेअंतर्गत एक खास टेक्नॉलॉजी वापरून किंवा एका खास टेक्नॉलॉजीचा उपयोग करून स्वस्त आणि मजबूत घरं बनवली जाणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही घरं जी आहेत ती भूकंपविरोधी असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट बघा, या योजनेअंतर्गत 14 माळ्यांच्या इमारती बनवल्या जाणार आहेत, ज्याच्यामध्ये 1040 घरं जी आहेत ती बनवली जाणार आहेत आणि प्रत्येक घर जे आहे ते 415 स्क्वेअर फूटचं असणार आहे. त्याच्यानंतर बघा याची किंमत जर बघायची झाली या घरांची तर ती असणार आहे 12.59 लाख रुपये, ज्याच्यापैकी बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणजे ज्या राज्यांमध्ये बनवलं जाणार आहे ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार 7.83% अनुदान देणार आहेत किंवा 7.83% इतका खर्च देणार आहेत आणि बाकीचा जो राहिलेला खर्च आहे तो लाभार्थी किंवा ज्यांना ही घरं मिळणार आहेत त्या लोकांनी भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या क्वेश्चनशी एवढे रिलेटेड पॉईंट आहेत, महत्त्वाचे आहेत, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, नुकतीच थोबेल मल्टीपर्पज प्रोजेक्ट, मल्टीपर्पज म्हणजे भरपूर काही उद्देश पाठीमागे ठेवून प्रोजेक्ट थोबेल डॅमची पायाभरणी कोठे केली गेली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 मणिपूर. बघा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे आहेत यांनी मणिपूरची राजधानी इम्फाळ या ठिकाणी 7 विकास योजनांची पायाभरणी केलेली आहे, ज्याच्यापैकी 3 मोठ्या विकास योजना आहेत आणि याच्यापैकीच एक थोबेल मल्टीपर्पज प्रोजेक्ट आहे आणि ह्याची पायाभरणी जी आहे ती मणिपूर या ठिकाणी करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा मणिपूरमध्ये याची पायाभरणी करण्यात आलेली आहे आणि हे जे तुम्हाला मॅपमध्ये दिसतंय ते आहे मणिपूर, ज्याच्या शेजारील राज्य बघा नागालँड आहे, आसाम आणि मिझोरम आहे. त्याच्यानंतर बघा मणिपूरला राज्याचा दर्जा मिळाला 1972ला, तर राजधानी जी आहे ती आहे इम्फाळ. राज्यपाल आहेत श्री नजमा हेपतुल्ला, तर मुख्यमंत्री आहेत श्री एन बिरेन सिंग जे की BJPचे मेंबर आहेत. विधानसभेमध्ये 60, लोकसभेमध्ये 2, तर राज्यसभेमध्ये 1 मेंबर आहे मणिपूरचा. भौगोलिक स्थिती बघायची झाली तर प्रमुख नृत्य प्रकार बघा मणिपुरी आहे, विचारला जातो. त्याच्यानंतर क्षेत्रफळाच्या बाबतीत 23वा क्रमांक लागतोय, 1 नंबरवरती राजस्थान, 2 नंबरवरती मध्य प्रदेश, तर 3 नंबरवरती महाराष्ट्र आहे. लोकसंख्येच्या बाबतीत देखील 23वा क्रमांक लागतोय, 1 नंबरवरती उत्तर प्रदेश, 2 नंबरवरती महाराष्ट्र, तर 3 नंबरवरती बिहार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा राष्ट्रीय उद्यान बघायची झाली तर केयबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान संगई हरणासाठी प्रसिद्ध आहे आणि जगातील एकमेव तरंगतं राष्ट्रीय उद्यान आहे लोकटाक सरोवर. इम्पॉर्टंट पॉईंट आहे, स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा प्रमुख नद्या बराक, मणिपुरी आणि यू. प्रमुख आदिवासी जमाती, बरेच वेळेला आदिवासी जमातींवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर मणिपूरच्या प्रमुख आदिवासी जमाती बघा नागा आणि कुकी या आहेत. करंट अपडेट जर बघायचा झाला तर लाई हरोवा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा खुडोल योजना या ऑल या NGOने सुरू केलेली आहे ही खुडोल योजना आणि ही मोहीम जी आहे ती कोविड विरोधात लढण्यासंदर्भात चालू करण्यात आलेली होती आणि या मोहिमेची UNद्वारे प्रशंसा देखील करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा वनस्पतीसाठी दवाखाना स्थापन करण्यात आलेला आहे मणिपूर या ठिकाणी. आणि हॉकी इंडियाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत ज्ञानेंद्रियम निवंगाम, जे मणिपूरचेच आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे इथे त्यांचा उल्लेख आलेला आहे. आणि पूर्वोत्तर भारतातून हॉकी इंडियाचे अध्यक्ष बनणारे हे पहिले व्यक्ती आहेत, त्यामुळे त्यांचं नाव इम्पॉर्टंट आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, अलीकडेच डिजिटल पेमेंट्स इंडेक्स कोणी जाहीर केला असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, भारतीय रिझर्व्ह बँक किंवा ज्यालाच आपण RBI असं म्हणतो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अलीकडेच डिजिटल पेमेंट्स इंडेक्स जो आहे तो जाहीर केलेला आहे. आता हे इंडेक्सशी रिलेटेड बघायचं झालं तर बघा भारतात कॅशलेस देवाणघेवाणीच्या वृद्धीला किंवा कॅशलेस देवाणघेवाण जी होतीये त्याची प्रगती कुठंपर्यंत आली आहे किंवा किती लेवलने त्याची प्रगती झाली आहे हे मोजण्यासाठी हा इंडेक्स जो आहे तो रिलीज केलेला आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने. आता बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हा इंडेक्स रिलीज केलेला आहे, तर ही भारताची मध्यवर्ती बँक आहे, त्यामुळे ही बँक इम्पॉर्टंट आहे. काम जर बघितलं तर भारतीय रुपयाच्या समस्येवर आणि पुरवठ्यांवर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्वपूर्ण काम RBI करते. त्याच्यानंतर बघा ही भारतातील संपूर्ण बँकिंगची नियामक बँक आहे, तर भारत सरकारच्या विकास रणनीतीत RBIचा महत्त्वाचा वाटा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मुख्यालय विचारलं तर ते आहे मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी आणि स्थापना बघायची झाली तर ती आहे 1 एप्रिल 1935ला. बघा गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास आणि यांना अलीकडेच एशियन प्रशांत रिजनचा सर्वश्रेष्ठ बँकरच्या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा डेप्युटी गव्हर्नर 3 आहेत, सॉरी 4 आहेत, पी कानुंगो, महेश कुमार जैन, मायकेल पात्रा आणि एम राजेश्वर राव. त्याच्यानंतर RBI बद्दल जर करंट अपडेट बघायचं झाला तर अलीकडेच दृष्टीहीन लोकांसाठी एक मोबाईल ॲप लॉन्च केलेला आहे RBIने, ज्याला आपण मणी असं म्हणू शकतोय. याचा फुल फॉर्म बघायचा झाला तर मोबाईल ॲडेड नोट आयडेंटिफायर असा याचा फुल फॉर्म आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे कोणी विद्यार्थी मित्र आपले पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत अशा विद्यार्थी मित्रांसाठी आपण जी टेस्ट सिरीज चालू केलेली आहे त्याच्यातलं 5वं लेक्चर देखील आपण कंडक्ट केलेलं आहे किंवा 5वी टेस्ट सिरीज जी आहे ती काल आपण अपलोड केलेली आहे. तर बघा हे जर तुम्ही लेक्चर जे आहे ते मिस केलं असेल तर त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. अदरवाईज चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये देखील तुम्ही जाऊन व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. अलीकडे कोणत्या देशाने आपल्या मूळ रहिवाशांचा सन्मान करण्यासाठी राष्ट्रगीतात शब्दबदल केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, ऑस्ट्रेलिया. बघा ऑस्ट्रेलियाने काय केलेलं आहे, त्यांचे जे मूळ रहिवासी आहेत यांचा सन्मान करण्यासाठी त्यांचं जे राष्ट्रगीत आहे या राष्ट्रगीतातील शब्दामध्ये बदल केलेला आहे.
बघा, ऑस्ट्रेलियाचे जे PM आहेत किंवा पंतप्रधान आहेत स्कॉट मॉरिसन यांनी याला एकतेची भावना असं नाव दिलेलं आहे किंवा असं संबोधलेलं आहे. आणि हे जे राष्ट्रगीतामध्ये त्यांनी 31 डिसेंबर 2020ला हा चेंज केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, ऑस्ट्रेलियाचं जे राष्ट्रगीत आहे त्याचं जे दुसरं कडवं आहे किंवा दुसऱ्या कडव्यात काय लिहिलेलं आहे, for we are young and free असं म्हटलं गेलेलं आहे. तर हा यंग शब्द काढून तिथे वन असा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर याचं प्रोनाऊन्सिएशन कसं होतं बघा, for we are one and free, म्हणजे आम्ही सर्व एक आहोत आणि मुक्त आहोत किंवा स्वतंत्र आहोत असं याचा अर्थ होतोय. तर हा जो चेंज आहे तो 31 डिसेंबरला करण्यात आलेला आहे आणि 1 जानेवारी 2021 पासून हा लागू देखील करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, ऑस्ट्रेलियाच्या राष्ट्रगीतात हा चेंज करण्यात आलेला आहे. तर याची राजधानी आहे कॅनबेरा. करन्सी बघायची झाली तर ते आहे डॉलर आणि पंतप्रधान आत्ताच आपण बघितले स्कॉट मॉरिसन आहेत. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, नुकतीच धनादेशापासून म्हणजेच चेकपासून होणारी फसवणूक रोखण्यासाठी RBIने कोणती कोणती यंत्रणा लागू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, पॉझिटिव्ह पे. RBIनं काय केलेलं आहे, पॉझिटिव्ह पे सिस्टीम लागू केलेली आहे. कशासाठी? चेकने जे फसवणूक होतीये लोकांची, ही फसवणूक रोखण्यासाठी ही पॉझिटिव्ह पे यंत्रणा जी आहे ती लागू केलेली आहे. बघा, 50,000 किंवा त्यापेक्षा जास्तीच्या किमतीचे जे चेक आहेत त्याच्यावरती ही यंत्रणा लागू करण्यात आलेली आहे. आता या यंत्रणेबाबत बघायचं झालं तर चेक भरताना जे अकाउंट होल्डर्स आहेत त्यांना सर्व माहिती देणं आवश्यक आहे किंवा बंधनकारक आहे. फॉर एक्झाम्पल, चेकचा नंबर, चेकची जी डेट आहे ती आणि अकाउंट नंबर, त्याचबरोबर चेकचे दोन्ही साईडचे फोटो जे आहेत ते त्यांना ऑनलाईन शेअर करावे लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर एखादा लाभार्थी जेव्हा चेक बँकेमध्ये जमा करेल तेव्हा पॉझिटिव्ह पेजवरती जी काही माहिती अपलोड केलेली असेल ती दोन्ही डिटेल जी आहे ती चेक करणार आहेत. माहिती जर बरोबर असेल तर त्यांचा चेक जो आहे तो फॉरवर्ड होणार आहे, अदरवाईज त्यांचा चेक रिजेक्ट केला जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, आसाममधील वीज निर्मिती क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या बँकेने आसामला 231 मिलियन डॉलरचं कर्ज दिलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, एशियन डेव्हलपमेंट बँकने आसाममधील वीज निर्मिती क्षमता वाढवण्यासाठी आसामला 231 मिलियन डॉलरचं कर्ज दिलेलं आहे. आणि या कर्जामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, 120 मेगावॅटचं हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर जे आहे याचं उत्पादन करण्यात येणार आहे. आता बघा, एशियन डेव्हलपमेंट बँकने हे कर्ज दिलेलं आहे तर त्यालाच आपण ADB असं देखील म्हणतो. स्थापना 1966ला झालेली आहे. मुख्यालय आहे मनिला, फिलिपाईन्स येथे. तर सदस्य देश आहेत 68. अध्यक्ष बघा मासात्सुगु असकावा आहेत. तर अलीकडेच भारताचे अशोक लवासा यांना याचं उपाध्यक्ष बनवण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच असोचेमचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, विनीत अग्रवाल हे असोचेमचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा यांनी निरंजन हिरानंदानी यांची जागा घेतलेली आहे किंवा यांच्या जागेवरती ते निवडून गेलेले आहेत. असोचेमचा जर फुल फॉर्म बघायचा झाला तर तो आहे Associated Chamber of Commerce and Industry of India. स्थापना बघा 1920ची आहे, तर हेडक्वार्टर आहे न्यू दिल्लीमध्ये. बघा असोचेमबद्दल जर करंट अपडेट बघायचं झाला तर रतन टाटा यांना अलीकडेच ASSOCHAM enterprise of the century अवॉर्डने सन्मानित केलेलं आहे. आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा उदय शंकर हे अलीकडेच फिक्कीचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. तर संदीप कटारिया, बघा बाटा ही एक फुटवेअर कंपनी आहे, तर बाटाचे ग्लोबल CEO म्हणून पहिले भारतीय बनलेले आहेत संदीप कटारिया. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होतं ते पाहूयात. फायझर कोविड-19 वॅक्सिनचं लसीकरण करणारा आशियातील पहिला देश कोणता असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, इंडोनेशिया. बघा इंडोनेशिया जो आहे तो फायझर कोविड-19चं लसीकरण करणारा आशियातील पहिला देश आहे आणि या वॅक्सिनला मंजुरी देणारा आशियातील पहिला देश कोणता असं तुम्हाला विचारलं तर तो आहे सिंगापूर. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. I hope आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल. तुम्हाला लेक्चरशी किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड काहीही क्युरीज असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.